नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. शिरढोण गाव येथे हायवे आहे आणि सहारा चिकन सेंटर आहे आणि चिकनचा व्यवसाय करणारे आहेत आणि पोल्ट्री फार्ममध्ये दोन साप अडकलेले आहेत. ते चाचांचंच आहे ना भैया हे पोल्ट्री फार्म? चाचा चाचा स्टारवाले चाचा, त्यांचं नवं का? ते आमचे शेजारी आहेत भैया. कुठं आहेत?
ते चिमटा आणलाय
कुणीकड? अरे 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 अरे, भयंकर असं. या. ह्याच्यात आत कुठनं एंट्री आहे? तिकडे जातोय का? चला.
आणायचंय ना?
दोन मारलेत कोंबड्या का?
नाही नाही.
नाही, ते मेलेले.
उशी सटोई दर्जी.
तुझ्या दोन्ही पण साप मेलेले आहेत.
नाही नाही, जिवंत आहे.
जिवंत आहे. बघितलं की लेखान तुमचं?
करलं की तुम्ही?
ते नाग आहे हे.
हा नाग आहे का? म्हणजे रॅट लईच अडकले रे भैया.
रॅट निघते लगेच, चावतंय पण. चिडले चिडले.
वरी काय यार तुम्ही कांका मारी.
खाली लागले बरं का त्याला.
जवळ ये भैया. एका जागेला मित्रांनो, नागातला आणि धामणचा फरक दाखवायचा क्लोजअप. ही नागाची शेपट आहे आणि हे धामणचं आहे मित्रांनो. नागाच धामणला नक्षी असत्या आणि नागाला प्लेन येते. हा नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं. हा नाग इथं अडकलेला आहे आणि कोंबड्यांच्या वासानं हा धामण रॅट स्नेक अडकलेला आहे. आणि दोन्हीही साप, हा विषारी आहे नाग आणि हा बिनविषारी येतोय. हा नाग जवळून दाखवला, जवळून. हा नाग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी हा अडकलाय तरी हा फण काढतोय. भयंकर म्हणजे वाईट अवस्थेत हा अडकलेला आहे. दीदी, मला वायरची पिशवी देता भैया? वायरची पिशवी, थैली, वायरची पिशवी.
पैसे.
आणि एक कॉल आहे भैया. एक वायरची थैली दे. एक भरणी आणून नागाला. कधी असं तू पाहिलं नाहीस ना जवळ कोणी दाखव.
लयच क्लोज येतो.
हा.
लय जवळ आले.
नाग आणि धामण एकाच ठिकाणी अडकले.
त्या कोंबड्या त्यानंच बाईट केलेत का?
मला पण त्यानेच केलं आणि वाटायला.
मला पण शंका येईल. कोंबडी लगी मरत्या बाईट केली की 10-10 कोंबड्या मारतोय ना. चावली त्याला की स्नेक बाईट झाली की मरते. हा द्या एक थैली भैया ते.
बरणी देऊ काय?
हा अडकतोय हो इथं जाळीत रॅट स्नेक. मित्रांनो, हा धामण येतोय रॅट स्नेक नावाने ओळखणारा. आणि थोड्याच वेळात आपण नाग सापालाही नियंत्रण करूया. हा बिनविषारी येतोय चाचा, आणि तो विषारी.
तो हुशार आहे दिनेश.
चला जाऊ भैया, क्लोजअप ये, एक जवळ ये, गपकी नाग निबार अडकलाय. गड्यासनी चहा आणलाच नाहीस?
आता इथनंच घेऊन जायचं म्हटलं सरळ तिकडे.
इथनं कुठनं
जरा पुढे मिळते.
पेंटर घायला आलेत. कुठं अडकले रे? आणि हा
हां, अडकून काय तुटल बेटा, तुटल बेटा.
काय म्हटलास? नाही इथं अडकले. आणि एक आहे ना की खायचे तर इथं.
इकडं आता ना
हा
त्याला आत बाहेर टाकला, बाहेर टाकला.
त्याच्या जीवाची कायली कायली व्हायला भैया. त्यानं काय हा हा तो आधी अडकलाय नाग.
ते हुशार अडकले ते, हुशार अडकले ते. आत्ताच नाही.
अशा वेळेस काय करायचं, त्याला असाच काढायचा, कळलं? मी सोडवलं का भैया? त्यात एक कटर आहे ना, एवढी पॉवरफुल नाही आहे ना.
तोंड टाकला की बाहेर.
येडा आहे का रे?
बुकस.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला विषारी दात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, हे विषारी दात आहेत सापाचे, हे दोन खाल्ले फ्रंटेज. विष दिलं की इथं तो दात दोन आहेत, ते दाखवण्याचं क्लोजअप दाखवलेलं आहे तुम्हाला मी. आणि याच विषापासून न्यूरोटॉक्सिक लोकांना धोका होऊ शकतोय. त्याचा जीव अडकलाय, सोडवायचा आहे, लागलाय दमवायला. येडच आहे का रे हे साप?
तोंड धरता का त्याचं?
हा.
तोंड धरता का?
तोंड धरून नाही, थांब.
तोंड पकडून धरा आणि मग सोडवा.
थांब.
चालेल.
कुठे गेलो रे ते? पोल्ट्रीतला वास सहन होत नाही रे.
कात्री बित्री लई कट होते ते. कात्री पाहिजे.
कैचीच घ्यायला पाहिजेस ना तू.
सुटला.
चला.
मामा मामा
बस बस, ऐकाय आता काय होतं?
काय बरणी देऊ काय?
हा, आता ते बरणी आणा. आणि मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय. हा जो नाग आहे तो डिवचल्यास फण काढतोय. हा अडकलेला अवस्थेत हे झाल्यामुळं त्याला सुरक्षित पकडलेला आहे.
बरणी चांगली आहे ना भैया?
ए मस्त आहे, आता धुवून दिली आहे.
हा विषारी आणि तो बिनविषारी. तो धामण आहे, तो बिनविषारी. कुठं आहे तो धामण?
त्या पिशवीत घातले.
त्याचं टोपण भैया.
अया भाग्य बाई.
हे भैया कसं होतं, हे बरणी आहे ना, ह्या बरणीत त्याचं तोंड आणि ते दिसत नाही ना ताई, म्हणजे दिसत नाहीये. म्हणजे तो जवळ आला आहे का कुठं आहे मला पण दिसत नाही ना. हे म्हणजे अशी काचेची बरणी आहे ना आणि कलर भर आहे.
परत फोन यायला.
तोंड बाहेर काढले. हॅलो.
कॉल आहे वाटतं.
नाही.
काय प्रॉब्लेम झालाय तुमच्या लक्षात आला का माझा?
साईडच्या कटनावरून घे की.
रोज दीदी 10 साप पॅक करायला लागते. त्याला होल पाडायला काय तर द्या. आणि नाव काय हो?
राजेसाहेब शेख.
राजासाहेब शेख म्हणून आहेत, राहणार शिरढोण. चिकन सेंटरचं नाव काय भैया?
Sahara chicken centre.
Sahara chicken centre म्हणून आहे. उत्कृष्ट असं चिकन सेंटर आहे शिरढोण गावामध्ये, हायवेला लागून. त्यांच्या त्या चिकनच्या कोंबड्या ठेवलेल्या होत्या, त्यात हे आलेले होते दोघंही आणि दोन्ही साप जाळीमध्ये अडकले. असे कुणाला साप जाळीमध्ये अडकलेले मित्रांनो दिसले, एक धामण आणि एक नाग होता. एक विषारी आहे, त्याच्यात न्यूरोटॉक्सिक आहे, तो शेतकऱ्याचा मित्र आहे धामण साप, त्याच्यापासून कोणालाही धोका नाही. असे साप संकटात अडकले तर कोणीही जवळच्या सर्पमित्राला बोलवा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.